नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकून घेतलेली आहे. नुकतंच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, पाहूया काय आहे ती माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसत आहे. परंतु आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. नवरी मिळे हिटलरला मालिका येत्या काही दिवसांमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिकेच्या शेवटी आपल्याला अंतरा व एजे हे एकत्र येताना पाहायला मिळणार आहे व अंतरा व एजे एकत्र आल्यानंतर लीला ही एजे पासून कायमची दूर जाणार आहे व यानंतर मालिका आपल्याला संपताना दिसणार आहे. तसेच मालिका बंद होण्याचे कारण हे TRP मुळे असल्याचं बोललं जात आहे. मालिकेचे कथानक जरी चांगले असले तरी मालिकेला हवा तेवढा TRP मिळत नाहीये, त्यामुळे मालिका ही बंद करण्याचा निर्णय आता झी मराठी वाहिनीने घेतलेला आहे. तसेच मालिकेचे कथानक अजून पूर्ण झालेले नाहीये. मालिका अर्धवट बंद करण्यात येणार असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहायचा का? आणि मालिका आता बंद होते त्यामुळे तुम्ही या मालिकेला मिस कराल का, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.